कोणत्याही नेता, कार्यकर्ता किंवा नावाची व्यक्तीचा वाढदिवस असला की डीजे पार्टी किंवा खानपान असल्या वायफळ खर्च न करता वंचित बहुजन आघाडीचे सांगली शहर अध्यक्ष माननीय इरफान केडिया यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य महा मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. त्यात सांगली मिरजेतील मेहता हॉस्पिटल, सुदर्शन डोळ्याचे hospital, Mom hospital, iron hospital आणि शारदा मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल यातील तज्ज्ञ डॉक्टर लोकांची मोफत आरोग्य तपासणी व डोळे तपासणीसाठी येणार आहेत. या शिबिराचा सर्व नागरिकांनी लाभ घ्यावा. शिबिराचे वेळ व ठिकाण उद्या रविवार दिनांक 25 फेब्रुवारी 2024 सकाळी 10 ते दुपारी 3 वाजेपर्यंत. ठिकाण सह्याद्रीनगर, नमराह मस्जिद जवळ, मंगळवार बाजार, ऐनापुरे प्लॉट, सांगली.
सर्वांना जय भीम. आजच्या धावत्या युगात शरीराकडे होणाऱ्या दुर्लक्षाप्रमाणे आणि काही आजार असून सुद्धा आर्थिकदृष्ट्या कमजोर असून आपल्याला उपचार घेता येत नसल्यामुळे आपण आपल्या सांगलीचे वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष माननीय इरफान भैया केडिया यांच्या वाढदिवसानिमित्त आपण भव्य आरोग्य शिबिराचे आयोजन केलेले आहे. शिबिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे मोफत नेत्र तपासणी आणि महिलांसाठी मोफत हिमोग्लोबिन तपासणी. त्याच पद्धतीने मोतीबिंदूसारख्या मोठमोठ्या शस्त्रक्रिया अगदी मोफत करून देण्यात येणार आहेत. आणि या सर्वावर उपचार म्हणून आपण सर्वांसाठीच कॅल्शियम, मल्टीव्हिटॅमिन्स किंवा रक्तवाढीसाठी लागणाऱ्या गोळ्या या मोफत देण्यात येणार आहेत. त्याचप्रमाणे अगदी 99 रुपयेमध्ये नंबरसह चष्मा देण्यात येईल. हृदयरोग, डायबिटीज यासारख्या मोठमोठ्या आजारावर नामांकित डॉक्टरांच्याकडून योग्य तो सल्ला देण्यात येणार आहे. भविष्यात लागणाऱ्या एक्सरे सारख्या, सोनोग्राफीसारख्या किंवा ब्लडच्या कोणत्याही चाचणीसाठी 40% सवलत देण्यात येणार आहे. हे सर्व करून आम्ही पुन्हा एकदा 1% राजकारण आणि 99% समाजकारण करण्यात यशस्वी ठरलेलो आहे. तरी हे शिबिर येत्या रविवारी म्हणजेच 25 फेब्रुवारीला नमरा मस्जिद जवळ ऐनापुरे प्लॉट, सह्याद्री नगर येथे दुपारी 10 ते 3 या वेळेत आयोजित केलेले आहे. तर या सर्वाचा सर्व नागरिकांनी जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही विनंती.